या कार्यक्रमात त्यांच्यासहित उपस्थित शिवसेनेतील सर्वच नेते मंडळी, शिवसेनेचे नेते मंडळी, युवा सेनेचे नेते, आतापर्यंत आपण नाव नोंदणी केली नसेल तर कृपया करून आपण एंट्री गेट जवळ जाऊन आपलं नाव नोंदवायचं आहे. त्याचाही बक्षीस वितरण सोहळा याच मंचावरती संपन्न होईल. जुई केतन गडकरी तिचे पिताश्री या ठिकाणी उपस्थित. उद्योजिका म्हणून त्यांचा सत्कार आमदार साहेबांच्या वतीने आणि मनीषाताई कायंदे यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. अभिनंदन आपलं आणि पुढील वाटचालीस आपल्याला उपस्थित आहे आणि त्यांचा सन्मान इथे संपन्न होत आहे. सर्व नवदुर्गांना आपण इथे सन्मानित करतो. थोडं थांबावं, मंचावरती संपन्न होत आहे. पुढील सत्कार होती. जुनी लोक खरोखर चांगलं आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आम्ही शुभेच्छा देतो. हा हे प्रमाणपत्र देऊन आशा वर्कर आणि त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांचा सन्मान या मंचावरती करण्यात येईल. प्रातिनिधिक स्वरूपात आपण इथे सन्मान करतोय, कारण हा सन्मान जर का करायला मी सुरुवात केली, मदतीचा हात आहे, मला आपुलकी आहे, ती आपुलकी आम्ही तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवतो. केंद्र सरिता, खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. क्या बात है. आणखी एक सत्कार, नवदुर्गाचा सत्कार या सेशनमध्ये आपण करतोय. स्नेहाली किसन मोदीच्या शुभेच्छा सर्वांना. पुढील पारितोषिक चांदीचा मुकुट अक्षय फुलावरे, बीड, कोळीवाडा ही संकल्पना. पुन्हा एकदा अनाउन्समेंट करतो, चांदीचा गणपती गेले कित्येक वर्षांपासून आपण आमदार साहेबांच्या वतीने पाहतोय या सर्व स्पर्धकांसाठी. पुढील पारितोषिक द्वितीय क्रमांकाचं उमेश बांदल टाकवे, जवळजवळ बाराशे स्पर्धकांनी भाग घेतला होता. उत्तेजनार्थ डेकोरेशन प्रथमेश कर्णूक, बीड खोपोली, रत्नाकर बडेकर प्राप्त झाला असं मी जाहीर करत नाहीये. यानंतर गट
लाडक्या बहिणींना जय महाराष्ट्र करतो.
आजच्या या नवदुर्गा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना, परंतु आज या ठिकाणी या नारी शक्तीचा सन्मान करत असताना अभिमानाने या ठिकाणी सांगेल की कोरोनाच्या संकटाच्या प्रसंगी सरकारने आदेश दिले, अंगणवाडी सेविका आशा वर्कर्स आपण प्रत्येक घरोघरी जाऊन त्या कोरोनाच्या असताना संकटाच्या समयी आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी कोरोनाची माहिती घरोघरी पोहोचवा आणि हे महत्वाचं काम, हे उल्लेखनीय काम माझ्या अंगणवाडी सेविकाने आशा वर्कर्सनी त्या ठिकाणी उभं केलं. आणि तेव्हा खऱ्या अर्थाने संपूर्ण कोरोनाचं संकट काय, याच्यावर औषधं काय, मेडिसिन काय, याची माहिती काय, कशा पद्धतीने हा संसर्ग टळला पाहिजे, आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, हे आशा वर्कर्स माझ्या गेल्या. प्रत्येक घरी जाऊन त्यांनी समजवलं, अंगणवाडी सेविका गेल्या, त्यांनी आपल्या मुलांना त्या ठिकाणी समजवलं आणि प्रत्येक कुटुंबाला आधार देण्याचं काम हे माझ्या अंगणवाडी सेविका आशा वर्कर्सनी केलं. आणि म्हणून हा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे की माझ्या अंगणवाडी सेविका आशा वर्कर्स मदतनीस यांचा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे. आशा वर्कर्स तर माझ्या घरोघरी जात होत्या, अनेक आशा वर्कर्स त्या ठिकाणी कोविडमध्ये त्या ठिकाणी कोरोना त्यांना झाला. आपण सारेजणी त्या ठिकाणी उपस्थित होता. गेल्या वर्षी सुद्धा मी आपला सन्मान त्या ठिकाणी केलेला होता दोन वर्षापूर्वी. आपण सुद्धा फार मोठं योगदान त्या ठिकाणी दिलं गेलं. आणि मग या मतदारसंघाचा आमदार म्हणून कुटुंब प्रमुख म्हणून माझी जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने शासनाची निमशासकीय जी यंत्रणा आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या माझ्या ह्या सगळ्या महिला भगिनी शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. लाडकी बहीण योजना आता आपण पाहिली, शासनाने लाडकी बहीण योजना आणली, परंतु या योजनेची अंमलबजावणी करण्याचं काम माझ्या अंगणवाडी सेविकांनी केलं. आज कर्जत मतदारसंघामध्ये सांगायला अभिमान वाटतोय का त्रेपन्न हजार लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आपल्या साऱ्या अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून उभे राहिले आहेत. आणि या सगळ्या योजनांचे फॉर्म आपण त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून भरले गेले. आणि म्हणून शासनाची योजना या ठिकाणी येत आहेत, या साऱ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम माझ्या अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर्स असतील, मदतनीस असतील, डेटा ऑपरेटर असतील, ग्रामपंचायत कर्मचारी असतील, ज्या ज्या यंत्रणा या ठिकाणी शासनाच्या निमशासकीय यंत्रणा म्हणून काम करतात, अंगणवाडी सेविका असतील, कॉन्ट्रॅक्ट बेसवर या यंत्रणा काम करतायत. आणि या यंत्रणा मी मागच्या वेळेला प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं की मागच्या वेळेला बचत गटांच्या महिलांचा, सीआरपीचा मी संघर्ष आझाद मैदानाला पाहिला, अंगणवाडी सेविकांचा संघर्ष आझाद मैदानाला पाहिला, आशा वर्करांचा संघर्ष मी आझाद मैदानाला पाहिला की साऱ्या जणी आपण आपण त्या ठिकाणी जाऊन शासनाने आम्हाला भरीव निधी त्या ठिकाणी दिला पाहिजे, भरीव मानधन दिलं पाहिजे.
परंतु आज मी माझ्या साऱ्या या रणरागिणींना सांगायला उभा राहिलेला आहे. या मतदारसंघाचा आमदार म्हणून, सरकारमधील आमदार म्हणून मी काम करत आहे. एक सरकारचा भाग म्हणून काम करत असताना सातत्याने मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे की अंगणवाडी सेविका ज्या पद्धतीने काम करत आहेत, आशा वर्कर्स ज्या पद्धतीने काम करत आहेत, आरोग्य सेविका ज्या पद्धतीने काम करत आहेत, माझ्या मदतनीस ज्या पद्धतीने काम करत आहेत, त्या साऱ्या कर्मचाऱ्यांना आज शासन ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातून लाडकी बहीण योजनेला शेहेचाळीस हजार कोटीचा भुर्दंड सरकारच्या तिजोरीवर बसला असताना सुद्धा महिला सक्षमीकरणाला प्राधान्य दिलं आणि आज लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली आहे. त्या योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला सबलीकरण झालं पाहिजे, या दृष्टीने शासन प्रयत्न या ठिकाणी करत आहे. परंतु माझी वैयक्तिक मागणी या ठिकाणी सरकार दरबारी असणार आहे की माझ्या ह्या सगळ्या भगिनी ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, मदतनीस, सी आर पी असतील किंवा ज्या ज्या निमशासकीय यंत्रणा म्हणून काम करत आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या यंत्रणा आहेत, या शासनाच्या समकक्षामध्ये जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत हा महेंद्र थोरवे स्वस्थ बसणार नाही, असं अभिवचन मी या साऱ्या महिला भगिनींना या ठिकाणी देतो. कारण
रणरागिणी म्हणजे काय, जी रणांगण गाजवणारी. आणि तुम्ही ज्या सर्वजणी आहात त्या खऱ्या अर्थानं हे जे क्षेत्र तुमचं आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि आशा वर्कर, या हे तुम्हाला नाव भले ते अंगणवाडी सेविका किंवा आशा वर्कर, परंतु कोणतंही संकट आलं की न घाबरता तुम्ही मैदानात उतरता आणि जिद्दीने तुम्हाला दिलेलं काम पूर्ण करता आणि विजयी होऊनच घरी येता, म्हणून तुम्ही खऱ्या अर्थानं रणरागिणी आहात. म्हणजे तुमच्या कामाचं महत्व काय आहे हे शासनालाही कळलेलं आहे आणि म्हणूनच शासनाने वारंवार तुमचं मानधन वाढवणं, तुमच्या मागण्या, मी असं म्हणत नाही कारण तुमची मोठी मागणी आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्हाला शासनामध्ये परमनंट करणं ही तुमची मागणी आहे. आणि यासाठी आम्ही सर्व आमदार, म्हणजे मी विधान परिषदेत होते, महेंद्रभाऊ विधानसभेमध्ये आहेत, आम्ही अनेक आमदारांनी शिवसेनेच्या आम्ही मागणी सतत सतत करत आहोत की तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टवर आहात तर तुम्हाला कायमस्वरूपी शासनाच्या सेवेत सामावून घ्यावं, कारण तुम्ही जे काम येणाऱ्या काळात कोण हवंय, कोण हवंय? एकमुखाने मोठ्याने आवाज आला पाहिजे, शिंदे साहेब हवे आहेत मुख्यमंत्री. आणि कर्जत खालापूरचे आमदार पुढे कोण हवे आहेत?
कोण आले जरा मोठ्याने? थोरवे साहेब आले. आणि म्हणूनच तुम्ही सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना तुम्ही अशाच थोरवे साहेबांच्या पाठीशी उभ्या राहा आणि या ज्या काही तुम्ही काम करता, आज इथे नवदुर्गांचा सत्कार झाला.